प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. कुछ भी पॉसिबल नहीं, सब कुछ पॉसिबल है, अशी सोशल मीडियावर सूचक पोस्ट टाकून शिवसेना राज्य प्रवक्ते, युवा सेना महाराष्ट्र राज्य सचिव आणि सिद्धिविनायक मंदिराचे विश्वस्त असणारे तसेच महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत निकटच्या वर्तुळातील मानले जाणारे राहुल लोंढे यांनी राज्यात खळबळ उडवून दिली आहे. महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळविल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधान गौरव दिनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा सोपवला. त्यानंतर सत्तावीस नोव्हेंबर रोजी दुपारी पावणे चार वाजता एक पत्रकार परिषद घेऊन आपण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नसून नरेंद्र मोदी आणि अमित शहा मुख्यमंत्री पदाबाबत जो काही निर्णय घेईल तो आपल्याला मान्य असेल असं जाहीरपणे बोलून एक प्रकारे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून एकनाथ शिंदे यांनी माघार घेतल्याची चर्चा महाराष्ट्रात रंगली. आता लवकरच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा होईल असं म्हटल्या जाऊ लागलं. त्यातच अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी एकनाथ शिंदे, अजित पवार व देवेंद्र फडणवीस हे तिघही दिल्लीत अमित शहांना जाऊन भेटले. असं असलं तरी मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा काही केल्या होईना. कोण होईल मुख्यमंत्री हा सस्पेन्स कायम राहिला. अशा वेळी राहुल लोंढे यांनी सोशल मीडियावर कुछ भी पॉसिबल नहीं, बहुत कुछ पॉसिबल है अशी पोस्ट टाकल्याने महाराष्ट्रात तर्क वितर्कांना, चर्चांना तोंड फुटले. सध्या महाराष्ट्रात आरक्षण हा विषय अतिशय संवेदनशील असून एकनाथ शिंदे सारखा सारख्या मराठा नेत्याला मुख्यमंत्री पद नाकारून तिथं देवेंद्र फडणवीस सारखा ब्राह्मण मुख्यमंत्री देणे कदाचित उद्याच्या राजकारणात भारतीय जनता पक्षाला महागात पडू शकते, याची जाणीव भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना असल्यानेच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा तिढा सोडवण्यासाठी आणखी एक दोन दिवस लागू शकतात अशी ही शक्यता वर्तवल्या जात आहे. एकनाथ शिंदे यांना पर्याय देणं इतकं सोपं नसल्याने आणि तसा पर्यायच उपलब्ध झाला नाही तर मात्र एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून विराजमान झाल्यास नवल नाही. होय, एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनू शकतात. त्याला महत्त्वाची दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे आता दोन तीन महिन्यात मुंबई, औरंगाबाद, नागपूर, ठाणेसह महाराष्ट्रातील बहुतांश महानगरपालिका निवडणुका जाहीर होणार असून त्या महानगरपालिका जिंकण्यासाठी एकनाथ शिंदे हे सक्षम नेतृत्व आहे. आणि दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे आज एकनाथ शिंदे हे भलेही शिवसेनेचे प्रमुख नेते असले तरीही भारतीय जनता पक्षाच्या नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या अत्यंत जवळचे आहेत. खुद्द महाराष्ट्रातल्या भाजपाचा कोणताही नेता मोदी शहांच्या इतक्या जवळ नसेल तितके एकनाथ शिंदे मोदी शहांच्या मर्जीतले नेते बनले आहेत. त्याचाही फायदा एकनाथ शिंदे यांना होऊ शकतो. तर दुसरीकडे शिवसेनेच्या एकनाथ शिंदे यांना जर मुख्यमंत्रीपद नाकारायचे तर त्यांच्या जागी भारतीय जनता पक्षाचा दुसरा कोणता तरी मराठा नेता असावा म्हणून विनोद तावडे यांचे नाव पुढे येताना दिसत आहे. तर तिसरीकडं ह्या निवडणुकीमध्ये ओबीसी समूह मोठ्या प्रमाणात भाजपाकडे वळल्याने भाजपला अफाट यश मिळाले असल्याचा दावा करून एखादा ओबीसी चेहरा मुख्यमंत्रीपदी आणावा किंवा लाडकी बहीण योजनेमुळे हा मोठा विजय झाला असा मानणारा एक मोठा गट भारतीय जनता पक्षात असून महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री व्हावी म्हणून गोपीनाथ मुंडे यांची मुलगी पंकजा मुंडे यांचे नाव ह्या गटातर्फे पुढे करण्यात येत असल्याची चर्चा आहे. चर्चा खूप आहेत, बघूया कोण बनतो मुख्यमंत्री. तोपर्यंत नमो बुद्धाय. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.